वडिलोपार्जीत मालमत्ता म्हटलं की त्या मालमत्तेमधला वारसा हक्क आणि वाटप हे अत्यंत महत्त्वाचे आणि सतत चर्चेत असणारे मुद्दे असतात. विशेषतः हे वाटप आणि वारसा हक्क जर मुलींचा किंवा महिलांचा हक्काचा विचार करणारा असेल तर तो विषय थोडा अजून क्लिष्ट बनतो. कारण मुलांच्या किंवा पुरुषांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर अगदी सुरुवातीपासून त्यांना वारसा हक्क आहेच. त्यामुळे मुलाच्या किंवा पुरुषाच्या वाटप किंवा वारसा हक्काबद्दल कायदेशीर क्लिष्टता तेवढीशी नाहीये. पण मुलींच्या किंवा महिलांच्या वाटप आणि वारसा हक्काबद्दल जर विचार करायचा झाला तर दोन हजार पाच साली कायद्यात सुधारणा झाली आणि आपल्याकडच्या महिला आणि मुलींना पहिल्यांदा मुलांप्रमाणे समान वारसा हक्क मिळायला सुरुवात झाली. म्हणजे साधारणतः गेल्या वीस वर्षातली ही सुधारणा आहे. त्याच्या आधी मुलांप्रमाणेच मुलींना समान वारसा हक्क मिळायची कोणतीही तरतूद आपल्याकडे नव्हती. मग दोन हजार पाचचा सुधारणा कायदा आला, मग विनिता शर्माचं जजमेंट आलं, मग राधाबाई शिर्केंचं जजमेंट आलं, मग अरुणाचल गौंडर जजमेंट आहे, ते एक महत्वाचं आहे. मूळ जो कायदा आहे त्यामधली महिला वारसा हक्काची डेडलाईन आहे, त्या डेडलाईनच्या आधीची आणि नंतरची परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला मुली किंवा महिलांच्या वारसा हक्काबाबत करायलाच लागतो. जेव्हा आपण मुलींचा किंवा महिलांचा वारसा हक्क तपासतो तेव्हा या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं आपल्याला महत्वाचं ठरतं. पण या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त एक नवीन मुद्दा उद्भवतो, जो मध्यंतरी काही लोकांनी मला प्रश्न विचारले होते की वडील हयात असतील, वडील वाटप मागत नसतील तरी सुद्धा मुलीला वाटप मागता येतं का? आता ह्या प्रश्नाचा किंवा या शंकेचा जेव्हा मी विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की मध्यंतरी मुंबई उच्च न्यायालयाने, मी चुकत नसेन तर मला वाटतं प्रभावतीच्या खटल्यामध्ये असा एक निकाल दिला होता की जर मुलगी वाटप मागण्यात इच्छुक नसेल तर मुलीची मुलगी थेटपणे वाटप मागू शकत नाही. म्हणजे जोवर मुलीची आई तिच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये वाटप मागत नाहीये किंवा वाटपाला उत्सुक नाहीये तोवर मुलीची मुलगी स्वतः वाटप किंवा वारसा हक्क मागू शकत नाही आणि तिचा वाटपाचा दावा कायद्याच्या चौकटीत बसणारा नाही. पण प्रभावतीचा खटला, प्रभावतीच्या खटल्याच्या निकालात स्थापित झालेले हे तत्व आणि वडिलांच्या हयातीत मुलींनी स्वतंत्र वाटपाचा दावा दाखल करणं हे दोन्ही विषय पूर्णतः भिन्न आहेत. प्रभावतीच्या खटल्यामध्ये काय होतं तर मुलगी आपल्या आईच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये वाटप मागत होती.
आणि हा जो प्रश्न आहे की मुलगी आपल्या वडिलांच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये वाटप मागते, हे वरवर दिसायला जरी अगदी साम्य असलं, त्या दोनमध्ये साम्य असलं तरी प्रत्यक्षात त्याच्यात जमीन आसमानाचं अंतर आहे. कारण वडिलांच्या मुलीचे हक्क आणि आईच्या मुलीचे हक्क ह्यामध्ये कायदेशीर भेद आहे. विशेषतः प्रभावती निकालाने तो भेद पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे. म्हणून या प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं झालं तर सध्या आपल्याकडे जो प्रचलित कायदा आहे, ज्या प्रचलित कायदेशीर तरतुदी आहेत किंवा या संदर्भात विविध उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे महत्वाचे निकाल आहेत, त्या सगळ्याचा विचार करता प्रभावती खटल्याप्रमाणे कोणतीही अट किंवा शर्त मुलीवर नाही. म्हणजे मुलीला वडील हयात असताना जर वाटप मागायचं असेल आणि त्यामध्ये वडील सामील होत नसतील, वडील इच्छुक नसतील, तरी केवळ त्या कारणामुळे मुलीचा वाटपाचा दावा निष्फळ होईल असं आपल्याला म्हणता येत नाही. अर्थात ही जी अट आहे ती अनेक अटींपैकी एक आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. वडिलांच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये मुलीला दावा करता येतो, वडील हयात असताना दावा करता येतो, हे जरी खरं असलं तरी तो दावा जिंकणं किंवा त्या दाव्याचा आपल्या बाजूने निकाल लागणं हे अनेक गोष्टींवर अवलंबून आहे. म्हणजे मगाशी आपण जे सगळे मुद्दे बघितले, दोन हजार पाच ला झालेली सुधारणा, त्या सुधारणेकरता निश्चित करण्यात आलेली डेडलाईन, मग त्या डेडलाईनच्या आधी त्या मालमत्तेचं स्वरूप काय होतं, डेडलाईनच्या नंतर त्या मालमत्तेचं स्वरूप काय आहे, आज रोजी त्या मालमत्तेचं स्वरूप काय आहे, त्या मालमत्तेचं कधी वाटप झालेलं आहे का, वाटप झालेलं असेल तर ते कधी झालंय, वाटप झालं असेल तर वाटपानंतर प्रत्येकाला जे हक्क आणि हिस्से मिळतात ते स्वकष्टार्जित ठरतात. मग स्वकष्टार्जित जर हक्क आणि हिस्से ठरले असतील तर त्याच्यात पुढची पिढी वाटप कसं काय मागणार, हे आणि असे अनेक मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायला लागतात. म्हणून सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क हा तुलनेने नवीन विषय आहे आणि अजूनही तो रोज उत्क्रांत होतोय. म्हणजे रोज त्याच्यात नवीन नवीन सुधारणा होतीये, नवीन नवीन निकाल येत आहेत आणि येत्या काही काळामध्ये हे प्रकरण असंच चालू राहणार आहे. त्यामुळे जेव्हा कोणत्याही मुलीच्या किंवा महिलाच्या वारसा हक्काचा आपल्याला विचार करायचा असतो तेव्हा तो एक किंवा दोन मुद्द्यांवर किंवा एक किंवा दोन मुद्द्यांपुरता विचार करून चालत नाही. मुळात वाटप मागण्याकरता त्या मुलीला किंवा त्या महिलेला कायद्याने वारसा हक्क आहे का, असेल तर कोणत्या कायद्याने आहे, नसेल तर कोणत्या कायद्याने नाहीये, असेल तर त्याची व्याप्ती काय आहे, व्याप्ती असेल तर ती मिळवणं किती सोपं किंवा किती कठीण आहे, या सगळ्या गोष्टीचा एकत्रित म्हणजे साकल्याने आपण विचार केला पाहिजे. वडील हयात असताना मुलीला वाटप मागता येतं ह्या एकाच गोष्टीवर जर तुम्ही लक्ष केंद्रित केलं आणि त्या एकाच मुद्द्यावर जर तुम्ही अंतिम निर्णय घेणार असाल तर ते चुकीचं आणि धोकादायक ठरू शकतं.
म्हणजे मुलीला किंवा महिलेला वारसा हक्क मिळण्याकरता अनेक गोष्टींची खातरजमा करायला लागते. त्यामध्ये वडील हयात असताना त्यांनी वाटप मागणं किंवा न मागणं यांनी मुलीच्या वारसा हक्कावर किंवा वाटप मागायच्या अधिकारावर काहीही विपरीत परिणाम घडत नाही हे निश्चित. किमान आज रोजी म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रचलित कायदा जो आहे त्यानुसार तरी हे निश्चित आहे. येत्या काळात जर काही याच्यात बदल झाला तर आपल्याला त्या बदलाच्या अनुषंगाने अंतिम निर्णय घ्यायला लागेल. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे या एकाच मुद्द्यावर आधारित कधीही निर्णय घेऊ नका, कारण तो निर्णय तुमचा चुकीचा किंवा धोकादायक ठरू शकतो. म्हणून तुम्ही जर मुलीकरता, महिलेकरता वारसा हक्क, वाटप या गोष्टींकरता भांडत असाल, मग तुम्ही पक्षकार असाल किंवा तुम्ही वकील असाल, तर त्या वारसा हक्कासंदर्भात जेवढ्या महत्वाच्या कायदेशीर सुधारणा, कायदेशीर तरतुदी, विविध निकाल आजपर्यंत झालेले आहेत त्या सगळ्या चाळण्यांमधनं तुमचं प्रकरण पार पडतंय का याची खात्री करा. आणि जोवर याची खात्री होत नाही तोवर उगीचच कोणीतरी करतं म्हणून किंवा चार लोक सांगतात म्हणून काहीतरी करायची घाई करू नका, कारण त्यांनी तुमचंच नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.